काल नेकनूर पोलीस ठाण्यातील पोलिसांनी चार दरोडेखोरांना, मोठ्या दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोरांना अटक केली आहे. हा तब्बल खेळ मांजरसुंब्यावरती ह्या दरोडेखोरांनी सुरुवात केली. मांजरसुंब्यापासून केजपर्यंत या दरोडेखोरांनी गुन्हे करत होते. यानंतर मात्र नेकनूर पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून तब्बल दीड तास हा रस्त्यावरती चोर पोलिसांचा खेळ चालल्यानंतर अखेर नेकनूर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी चार दरोडेखोरांना जेरबंद केला. यामध्ये या ब्लॅक बोलेरो गाडीसह एक मोटारसायकल तसेच सोळा मोबाईल हत्यारांसहित या चार आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. मराठा वादळ न्यूज मीडिया बीड, Ashok Kalkute सोबत अजय मुळे कॅमेरामॅन. नेकनूर पोलिसांची दबंग कारवाई, महिलांचे दागिने लुटून दुखापत पोहोचवणाऱ्या टोळीला अखेर पोलिसांनी केले फिल्म स्टाईलने जेरबंद. माजलगाव, बीड, मांजरसुंबा आणि यानंतर केजकडे दरोडे टाकत चाललेल्या खूंखार टोळीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. यामध्ये चार जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर एक चोरीची काळी बोलेरो, एक दुचाकी, सोळा मोबाईल, तीन धारदार चाकू, पाच लाकडी दांडके आणि मोठी रोख रक्कम तसेच सोनंही जप्त करण्यात आलंय. ही कारवाई सकाळी पाच वाजल्यापासून सात ते साडेसात वाजेपर्यंत बीड, केज, माजलगाव रस्त्यावरती चालू होती. यामुळे आता नागरिकांनी मोकळा श्वास घेतलाय. या दरोडेखोरांनी नेकनूरसह अन्य ठिकाणच्या महिलांचे दागिने लुटून दुखापत पोहोचवल्याचं चित्र समोर आलंय. यामध्ये येळंब घाट येथील महिलेसोबत घडलेला एक थरारक प्रकार प्रत्यक्ष महिलेकडूनच ऐकूयात. नेमका काय प्रकार घडला होता आणि किती वाजता झाला हा संपूर्ण प्रकार तुमच्यासोबत?
पावणे सहा वाजता उठले आणि बाथरूमला बाळाला घेऊन गेले आणि तिथे गेले तर बाळाला म्हणलं व्यवस्थित जा बाळा, तर म्हणलं हा मम्मी. तर मी खाली बसले बसले तर अचानक एक गाडी आली आणि थांबली. त्यातून एक माणूस आला आणि मला म्हणला, ए बाई, पलीकड पलीकडच्या साईडनं गाडी आली ती, हा नेकनूरच्या साईडकडूनच आलेली होती.
कुठून आली होती गाडी, कोणत्या साईडकडून आली होती, कुठे चाललेली? म्हणजे नेकनूरवरून आलेली होती गाडी.
तर मी म्हणलं काय ओ, एकदम ओरडायला लागली मी, मला काय करू असंच कळानच झालं.
त्यानंतर
तर ते माणूस म्हणला, ए बाई तू काय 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 कशाला बसली इथं? तर मग मी ओरडायला लागले तर सगळे जमा झाले. त्याच्यामधून एक माणूस आला, महागलचा दरवाजा त्याने एक गाडीचा खोलला आणि तो अर्ध्या वाटात आला. तोपर्यंत माझा दीर बाहेरून आलेले होते ते, तर म्हणाले ए, ए, ए काय करतो काय करतो करत आला आणि मग ते दरवाजा लावून वापस गेला. सगळे ओरडलोच आणि सगळे माणसं जमा झाले. तर म्हणे ते माणसं लोक म्हणले की ए उठले रे सगळे उठले, चला चला असे बोलले. मग मी तिथं एकदा दोनदा मला असं पकडलं त्यांनी, तर मी त्याच्या हातातून दोन वेळेस सटकले आणि खाली दोन तीनदा उड्या खाऊन पळत सुटले परत.
म्हणजे तुम्हाला पकडून नेण्याचा प्रयत्न केला गाडी टाकण्याचा?
हा हा त्यांनी पकडून नेण्याचा प्रयत्न केला आणि मग घाबरून मोठ्याने मुलगा म्हणला, पप्पा पप्पा मम्मीकडे या ना, मम्मीकडे या ना.
ओके.
माझा दीर पण म्हणला, ए ए कोण आहेस कोण आहेस, तर त्याला पण ते लोक शिव्या देऊ लागले आणि परत वारडा वारडा होऊन सगळे आमच्या गल्लीतले लोक जमा झाले.
Maratha Vadal news media Beed, report Ashok Kalkute सोबत कॅमेरामॅन अजय मुळे.